श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तान तुम्हाला पण पैशाची अडचण भासत असेल पैसा पाण्यासारखा वाहत असेल हातात पैसा टिकत नसेल कर्ज झाले असेल कर्ज फिटत नसेल अनेक उपाय करून सुद्धा कुठेच अशेचा किरण दिसत नसेल तर भक्तानू आजचा हा मंत्र इत ऐकता क्षणापासून तुमच्या जीवनात बदल होण्यास सुरुवात होणार आहे हा मंत्र इतका शक्तिशाली आहे हा मंत्र ऐकल्यानंतर तुमच्या जीवनात एक नवीन ऊर्जा व पैसा वाढू लागेल तुम्ही तुमचे कर्ज अवघ्या दहा दिवसात फेडू शकाल यासाठी मी आज तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे हा मंत्र तुम्ही भक्तीपूर्वक ऐकायचा आहे तुम्हाला या मंत्राचा जप करायला वेळ मिळत नसेल तर तुमच्या फोनवरती हा मंत्र लावून साईटला ठेवून द्यायचा आहे मंत्र ऐकता ऐकता स्वामींचे नामस्मरण प्रार्थना तुम्हाला करायची आहे या मंत्राची प्रचिती येण्यासाठी हा मंत्र शेवटपर्यंत ऐकत रहा भविष्यातही असे शक्तिशाली मंत्र ऐकण्यासाठी आजच आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून घ्या चला तर मग भक्तानु या चमत्कारिक मंत्राला सुरुवात करूया ओम श्री स्वामी समर्थ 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 Om Sri Swami omstri suami Sri omstri suami Om omstri suami Samarth, omstri suami Swami Samarth, Om Sri Swami Samarth, Om sri swami semerta, om sri swami semerta, om sri swami semerta, om sri swami semerta, om sri swami om sri swami श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम स्वामी समर्थ ओम श्री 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 स्वामी समर्थ ॐ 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 श्री स्वामी समर्थ ओम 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 श्री स्वामी समर्थ

ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ Om sri swami samarta om sri swami samarta om sri swami samarta om sri swami samarta om sri swami samarta. ओम श्री स्वामी समर्थ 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 ॐ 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 श्री स्वामी समर्थ

ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ

ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ॐ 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 श्री स्वामी समर्थ ओम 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 श्री स्वामी समर्थ

ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ॐ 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 श्री स्वामी समर्थ ओम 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 श्री स्वामी समर्थ

ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ

ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ॐ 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 श्री स्वामी समर्थ